महसूल कर्मचारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन नांदेड दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी अधिकारी तसेच महसूल विभागातील कर्मचारी अधिकारी यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं बिंदुनामोली मागवण्यात यावी त्याचबरोबर नवीन कर्मचाऱ्यांची भरती करावी जेणेकरून कमी कर्मचाऱ्यांवर कार्यालयीन कामकाज करणं अवघड होत आहे आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं या आंदोलनाविषयी बोलताना आंदोलनकर्ते म्हणाले महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना यांना वेळोवेळी माननीय महसूल मंत्री यांनी आश्वासन दिलं होतं परंतु त्या आश्वासनाची त्यांनी कुठेही पूर्तता केली नाही फक्त मागच्या एक वर्षापासून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना फक्त आश्वासन दिलेलं आहे शासनाने एकही मागणी मान्य न केल्यामुळे आज महाराष्ट्रातील तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी कालपासून आंदोलनाचे भूमिका घेतलेली आहे काल सर्व महसूल कर्मचाऱ्यांनी फिती लावून काम केलेलं ला आहे आणि आज मधल्या सुट्टीमध्ये सर्व महसूल कर्मचारी हे आंदोलनासाठी या ठिकाणी घोषणा देण्यासाठी यासाठी उपस्थित आहेत आणि उद्या शुक्रवार हा आमचा एक दिवस लेखनी बंद आंदोलन राहणार आहे आणि पंधरा तारखेपासून बेमुदत आंदोलन राहणार आहे आमच्या मागण्या आहेत की महसूल विभागाचा दोन हजार सहा पासूनचा अजून आकृतिमत शासनाने मंजूर केला नाही दोन हजार दांगड समितीने शिफारस करूनही मंत्रालयातील जे काही बेजव अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागच्या सात आठ वर्षापासून डांगर समितीचा अहवाल स्वीकार करून सुद्धा आजपर्यंत आमचा आकृतीमंत मंजूर केलेला नाही तसेच मराठवाडा विभागातील नायब तहसीलदारशी अनेक पदे रिक्त असताना सुद्धा मागच्या तीन वर्षापासून कुठलीही पदोन्नती या ठिकाणी देण्यात आलेली नाही ही एक आमची महत्वाची मागणी आहे तसेच नायब तहसीलदारचा ग्रेड पे अतिचाळीस करा ही मागच्या सात आठ वर्षापासूनची मागणी आहे ते सुद्धा या ठिकाणी शासनाने अद्यापर्यंत मंजूर केलेली नाही तसेच महसूल सहाय्यक आणि तलाठी एकच काम करत असताना सुद्धा महसूल सहाय्यकांच्या या ग्रेड वेतनामध्ये या शासनाने या ठिकाणी आमची मागणी आहे ती या ठिकाणी ग्रेड पे तलाटासारखी आम्हाला मिळाली पाहिजे ही आग्रही आमची भूमिका आहे तसेच चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी तलाठी पदासाठी पंचवीस टक्के आरक्षित जागा ठेवाव्यात अशी आमची मागणी आहे त्याच्यामध्ये तसेच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा जो तीन तीन आ, एक वर्ष झालं आमचा जी आर काढून सुद्धा तो सुद्धा आम्हाला या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला नाही अशी आमची मागणी आहेत आणि पंधरा तारखेपासून आमचे महसूलचे कर्मचारी या ठिकाणी बेमुदत आंदोलन करणार आहेत मॅडम आपल्या कुठल्या मागण्यांसाठी आपण आज उपोषण करा म्हणजे आमच्या महसूल विभागाच्या मागण्या आहे त्याच्यामध्ये सर सुरुवातीला आकृतिबंध लागू करा हे प्रामुख्यानं आहे त्याच्यानंतर नॅब तहसीलदार या पदा पदासाठी पदोन्नती द्या आणि कर्मचाऱ्यांचे वेतन चा ते वेळेवर झाले पाहिजे महसूल सहायकांच्या वेतनाचा ग्रेड पेमध्ये वाढ झाली पाहिजे आणि महसूल सहायकांना एकच परीक्षा लागू झाली पाहिजे आणि अव्वल कारकून या पदाचे पदनाम हे महसूल अधिकारी असे करा तसेच नायब तहसीलदार या पदासाठी सुधारित वेतन श्रेणी तात्काळ लागू करा आणि पेन्शन योजना लागू करा अशा महत्वाच्या मागण्यासाठी आम्ही सहभाग घेतलेला आहे महसूल आणि उद्यापासून आमचं लेखनी बंद आहे आम्ही पंधरा तारखेपासून बेमुदत सर्व संपावर जाणार आहोत आणि